ग्रामविकास विभागाने सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केलेल्या सुधारित सरपंच आरक्षण अधिसूचनेनुसार amravati जिल्ह्यातील सातशे पंचवीस ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. यामध्ये तब्बल तीनशे चौदा ग्रामपंचायतींची सरपंच पदे महिलांसाठी राखीव ठेवण्यात आली आहे. जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी या संदर्भातील अधिकृत आदेश एक जुलै रोजी निर्गमित केले असून सात आणि आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी तालुका स्तरावर ग्रामपंचायत निहाय आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडणार आहे. सात जुलै रोजी तालुक्यात आरक्षण सोडत होणार. amravati, भातकुली, चांदूर रेल्वे, मोर्शी, दर्यापूर, अचलपूर. आठ जुलै रोजी नांदगाव खंडेश्वर, तिवसा, धामणगाव, वरुड, अंजनगाव सुर्जी, चांदूर बाजार. या आरक्षणामुळे चार मार्च दोन हजार तीस पर्यंत या महिला सरपंच पदे आरक्षित राहतील. विशेष म्हणजे लवकरच amravati जिल्ह्यात पाचशे पन्नास ग्रामपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुका होण्याची शक्यता आहे आणि या निवडणुकीत सरपंचांची थेट निवड होणार आहे. आरक्षण आकडेवारी. आरक्षण वितरण सातशे पंचवीस ग्रामपंचायतींमध्ये अनुसूचित जाती एकशे छत्तीस पैकी एकाहत्तर महिलांसाठी, अनुसूचित जमाती पंचावन्न पैकी तीस महिलांसाठी, नागरिकांचा मागास प्रवर्ग एकशे सव्वीस पैकी शंभर महिलांसाठी, सर्वसामान्य प्रवर्ग तीनशे अडतीस पैकी एकशे त्र्याहत्तर महिलांसाठी. यामुळे एकूण तीनशे चौदा ग्रामपंचायतींमध्ये महिला राज निश्चित झाला आहे. या आरक्षण प्रक्रियेमुळे ग्रामीण भागातील महिलांना नेतृत्वाची संधी मिळणार असून ग्रामविकासात महिलांचा थेट सहभाग वाढणार आहे. राजकारण, प्रशासन आणि समाज विकासात महिला आता ठामपणे पाऊल टाकत आहेत. या संदर्भातील अपडेट्स आणि अंतिम आरक्षण यादी लवकरच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. बघत रहा सिटी न्यूज.